हो साहेब, हो जागा इकडे आपापल्या जागा हो.
या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा पालखी क्रमांक सोळा बाळूमामाचं मंदिर निर्वी या ठिकाणी दिवाळी व लेंडी पूजनाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी नियोजित केलेला आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी सर्व मंडळी गावातील निरगावचे सरपंच असतील, पोलीस पाटील, त्यांची सर्व कमिटी असणारी आणि बाळूमामा मंदिर ट्रस्ट जी असणारी सर्व मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहे. गुणाचे सरपंच तीही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या मिळून सहकार्यातून हा कार्यक्रम पार पडणार आहे. बकरी इथं अजून तीन दिवसानंतर वीस तारखेला संध्याकाळी हा बाळूमामाच्या बकऱ्याचा मुक्काम या ठिकाणी येणार आहे. तर सर्व भाविकांनी त्या परिसरातल्या सर्व भाविकांनी लेंडी पूजन व बकऱ्यांचं दूध उतू जातं कोणत्या दिशेला त्याच्यावर वर्षाची भाकणूक ठरलेली असती, ती बघण्यासाठी सकाळी नऊ ते अकरा ह्या वेळेत सर्व भाविकांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांनी उपस्थित दाखवावे. सर्वांना नम्रतेची विनंती. सर्व गिरवी ग्रामस्थाच्या वतीनं सर्व भाविकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित दाखवावे ह्या सर्व भाविकाला नम्रतेची विनंती. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगभलं.